आज पहिला श्रावण शुक्रवार आहे, तर आज काय काय केलं मी तुम्हाला दाखवते. आज ज्येष्ठा गौरी बसते, तर त्यासाठी नैवेद्याला काय काय केलं आहे ते मी तुम्हाला आता ताट वाढून दाखवते. तर सगळ्यात आधी इथे ताटामध्ये मी लिंबू ठेवते. नैवेद्याचं ताट वाढणार आहे त्यामुळे मी मीठ घालणार नाही आहे, तर लिंबू ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे भाजी केलेली आहे, कोबीची भाजी आहे, ती वाढते मी. भाजी वाढून झालेली आहे. त्यानंतर इथे पंचामृत केलेलं आहे, तेही वाढून घेते पंचामृत. त्यानंतर काकडीची कोशिंबीर केलेली आहे, कोशिंबीर वाढून घेते मी. यानंतर भात वाढायचा आहे, तर भात वाढण्यासाठी मी भाताची मूत करते. तर अशा प्रकारे मूत केली मी, ती पण वाढून घेते. तर एक दही भाताची मूत आणि एक वरण भाताची मूत अशा दोन मुदी मी इथे भाताच्या वाढून घेते. आता एका मुदीवर मी इथे वरण घालते आणि त्याच मुदीवर तूप घालायचं आपण, आणि दुसऱ्या मुदीवर दही घालायचं, म्हणजे तो आपला दही भात झाला. नंतर इथे कटाची आमटी केलेली आहे, ती पण मी इथे ठेवते. त्यानंतर आज पुरणाची पोळी आहे, तर इथे पोळी ठेवून घेते आणि पोळीवर सुद्धा तूप घालायचं. तूप घातलेले मी इथे. आता यानंतर आपण भजी कुरड्या असं ठेवून घेणार आहोत. तर इकडे भजी ठेवते, त्यानंतर कुरडी ठेवायची. ही कुरडई आहे, ही ठेवून घेते मी इथेच. आता हे नैवेद्य दाखवणार आहेत आपण देवाला, म्हणून ह्याच्यावर आपण सगळ्यात शेवटी तुळशीचं पान ठेवायचं, म्हणजे आपल्याला नैवेद्य दाखवता येतं देवाला. तर अशा प्रकारे माझं हे नैवेद्याचं ताट तयार झालेलं आहे. आता ह्याचा मी देवाला नैवेद्य दाखवून घेते.